ए.के. हंगल उर्फ अवतार किशन हंगल या हिंदी चित्रपटांमधील ज्येष्ठ अभिनेत्याचा 1 फेब्रुवारी हा जन्मदिवस. त्यांनी साकारलेले शोलेमधले इमाम साहब आपल्या सर्वांना आठवत असतील. त्याचप्रमाणे शौकीन या चित्रपटामध्ये त्यांनी एका रंगील्या अशा ज्येष्ठ नागरिकाची भूमिका अशोक कुमार यांच्यासोबत साकारली होती, ती सर्वांच्या लक्षात आहेच. मंजिलमधले अनोखेलाल, नमक हराममधले बिपिनलाल पांडे या त्यांच्या आणखीन काही सर्वात चांगल्या अशा लक्षात राहिलेल्या भूमिका. 1966 ते 2005 या टप्प्यामध्ये त्यांनी जवळपास 225 हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केला. राजेश खन्नासोबत त्यांनी सर्वात जास्त म्हणजे जवळपास 16 चित्रपट केले. नरम गरम या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेला त्यांच्या सर्वोत्कृष्ट भूमिकांपैकी एक मानलं जातं.